विद्या हेचि धन मर्म मायेचे या माझ्या अभंग संग्रहातील हा अभंग ऐका तर आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. शिक्षणाने झाला गड्या तू डोळस, शिक्षणाने झाला गड्या तू डोळस, गाठला कळस प्रगतीचा, गाठला कळस प्रगतीचा. विद्या हेचि धन समजले जान, विद्या हेचि धन समजले जान, वागे तो नीतीन आज जगी, वागे तो नीतीन आज जगी. ज्योतिबानी केले स्त्रियांना मोकळे, ज्योतिबानी केले स्त्रियांना मोकळे, आज त्यांना कळे कारभार. ज्योतिबाने केले स्त्रियांना मोकळे, ज्योतिबाने केले स्त्रियांना मोकळे, आज त्यांना कळे कारभार, आज त्यांना कळे कारभार. समता ममता बंधू भाव न्याय, समता ममता बंधू भाव न्याय, नसे गैरसोय जगण्याची, नसे गैरसोय जगण्याची. सर्वांचाच बाप बाबा भीमराव, सर्वांचाच बाप बाबा भीमराव, कमवूनी नाव दुनियेत, कमवूनी नाव दुनियेत, कमवूनी नाव दुनियेत.